Saregama Carvaan digital audio player यामध्ये आहेत पाच हजार सदाबहार गाणी आणि काही आठवणी.
वारा गाई गाणे प्रीतीचे तराणे, धुंद आज वेली धुंद फुल पाने, वारा गाई गाणे प्रीतीचे तराणे, धुंद आज वेली धुंद फुल पाने, वारा गाई गाणे. रंग हे नवे गंध हे नवे, रंग हे नवे गंध हे नवे, स्वप्न लोचनी वाटते हवे, रंग हे नवे गंध हे नवे, स्वप्न लोचनी वाटते हवे. हा निसर्ग भासे विश्वरूप लेणे, वारा गाई गाणे प्रीतीचे तराणे, धुंद आज वेली धुंद फुल पाने, वारा गाई गाणे.
नमस्ते, मी सौ दीपाली अनिल शिंदे, राहणार मंगळवेढा आणि माझ्या वडिलांचं नाव आहे अ, दीपाली दिलीपराव जगताप.
आणि ते मीही माहेरी माझं मंगळवेढाच आहे आणि आता मी सध्या माझी कर्मभूमी म्हटलं तरी मंगळवेढ्यामध्येच आहे. मी सुरुवातीला माझी ओळख सांगते. मी एक शेतकरी आहे. गेले सतरा वर्ष मी ऑर्गॅनिक फार्मिंग करते.
आता माझं शिक्षण.
तर माझं शिक्षण एम ए बी एड आहे आणि मला शेतीची आवड होती म्हणून मी हॉर्टिकल्चरची पदवी पण घेतलेली आहे. आणि माझं लग्न दोन हजार चार ह्या साली झालं आणि माझं सासर आहे सांगोला. सांगोल्यामधील पारे डिस्कळ हे माझं सासरगाव आहे. आणि मला शेतीची खूप आवड आहे, त्याच्यामुळे मी नोकरी न करता शेतीमध्ये उतरले. खरं तर ना नोकरी करावी हे प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते किंवा सासर घरच्या मंडळींची असते आणि माझ्याही तशीच होती आणि काही अंशी माझीही होती. तर काही झालं, माझ्या पतींनी मला लग्नानंतरही शिकवलं, पदवी घेण्यासाठी मला त्यांनी प्रवृत्त केलं, मार्गदर्शन केलं आणि आजपर्यंतच्या सग सगळ्या त्यांच्या म्हणजे माझ्या ज्या सगळ्या निर्णयामध्ये त्यांचा खूप मोठा पाठिंबा होता.
थोडंच.
तर जेव्हा सुरुवातीला मी तीन वर्ष जॉब केला तेव्हा ते जॉब करताना मला ते तो आनंद मिळत नव्हता जो आज शेती करताना मिळतोय. शेवटी मी मनाला विचारलं की मला नक्की काय हवं आहे. मग माझ्या मनाने सांगितलं की नाही, तुला शेतीच करायची आणि ती शून्यातून करायची होती मला. त्याच्यामुळे आम्ही ही शेती घेऊन पडाक जमीन होती ती इकडे पंढरपूर रोडवरती, ती मंगळवेढ्याच्या पंढरपूर रोडवरती एम I D सीच्या पाठीमागे, तर ती घेऊन आम्ही पहिल्यांदा विहीर काढली, लँड डेव्हलपिंग केलं आणि हे स्वतः मी जातीने उभारून केलं. आणि तेव्हा माझी मुलं लहान होती, पण मला ते करताना जो आनंद मिळत होता ते जॉब करताना नाही भेटला. आणि मी तेव्हाच ठरवलं की इथून पुढचं जे आयुष्य आहे ते आपण पूर्ण आपण स्वतः निर्माण केलेल्या शेतीमधून जे काही उत्पन्न येईल किंवा जे आपण वेगवेगळे प्रयोग करणार आहोत त्याच्यामध्ये घालवायचं. आणि तो निर्णय मी आजपर्यंत माझा म्हणजे ठाम ठेवला आहे, त्याच्यामध्ये कुठलाही व्यत्यय नाही आलेला. तर आत्ता माझ्या शेतीमध्ये म्हणजे गेल्या सतरा वर्षातले मी प्रयोग सांगते. माझी खरं तर प्रायोगिक शेती आहे, स्वतः अनुभव घेतल्याशिवाय इतरांना कसं सांगायचं हे माझं थीम होतं. तर माझं फळबाग शास्त्र पदवी पदविका घेतल्यामुळे मी त्याच्यामध्येच उतरायचा प्रयत्न केला आणि हायडेन्सिटी प्लांटेशन ह्याच्यावरती मी काम करते, म्हणजे इस्रायल टेक्निक. माझ्याकडे शेतीमध्ये फळबागवरती मी जास्त काम करते आणि माझ्याकडे आंब्याची बाग आहे, छोटीशी आमराई आहे. शिवाय माझ्याकडे चिक्कू आहेत आणि गोलवड जातीचे आणि कालीपत्तीचे चिक्कू आहेत, केशर आंब्याची बाग आहे. शिवाय माझ्याकडे बाळानगरी सीताफळाची एक अकराशे झाडं आहेत. उत्तम प्रकारच्या वेगवेगळ्या भारतातल्या केळीची जात जाती म्हणजे विविध प्रकारच्या केळींची जाती मी लावलेल्या आहेत. त्यात लाल केळी आहे, इलायची केळी आहे, खाण्यासाठी वेगवेगळ्या देशी केळींची व्हरायटी आहेत. पुन्हा माझ्याकडे प्रिकली पियर म्हणून जे वडिलांनी माझ्या वडिलांनी जे आणलं होतं, इस्रायलवरून मागवलं होतं, त्याचा आम्ही पुढे खूप विस्तार केला आहे आणि त्याचं फळं आता मार्केटिंग होतात चांगल्या प्रकारे. ते प्रिकली पेअर पण आहे. शिवाय माझ्याकडे विविध प्रकारचे सगळे पेरू आहेत आणि जे जे आपल्याला फळं आपल्याला आवश्यक आहेत, बोरी म्हणा आणि आंब्याच्या विविध जाती, नारळ एकशे सत्तावीस नारळ आहेत माझ्याकडे डॉर्फ जातीचे. आणि अशा सगळ्या प्रकारच्या फळांची मी शेती करते. तसेच माझ्याकडे ॲपलची नव्यानेच आत्ता लावलेली झाडं आहेत, त्याच्यावर मी रिसर्च करते. आणि वेगवेगळे भा परदेशातली म बरेच असतात ना झाडं, त्यांच्यावरती पण मी अभ्यास करून आपल्या वातावरणात येत आहेत का हे पाहते. तर माझ्या शेतीमध्ये ना फळबाग लागवडीबरोबरच मी विषमुक्त भाजीपाला लागवडीकडे खूप कल आहे माझा. कारण रोजच्या आहारामध्ये विषमुक्त जर आपण खाल्लं, म्हणजे भाजीपाला खाल्ला, तर त्याचे आता शरीराला इतकी गरज आहे प्रत्येकाच्या. हा दृष्टिकोन ओळखून ना मी गेली आता ह्या सा सतरा वर्षामध्ये ना विषमुक्त भाजीपाला लागवड करत आहे. त्याच्यामध्ये पालक असू देत, मेथी, पालक, शेपू, चुका असू देत किंवा आपल्या सगळ्या सीझनेबल भाज्या, बटाटा असू देत आणि कांदा असू देत किंवा हळद, हळदीसारखंही पीक मी आपल्या इथं खूप चांगलं घेतलेलं आहे. हे सगळे भाजीपाला आणि टोमॅटो वगैरे सगळंच, म्हणजे जे जे आपल्या आहारात लागतं त्या सगळ्या आपल्या भारतीय आणि परदेशी भाज्या मी इथं प्रयोग करते. आणि हे सग आणि हे सगळं करण्यामागे माझ्या परिवाराबरोबर मला नेहमी म्हणजे विषमुक्त अन्न माझ्या परिवाराला देण्याबरोबर मला जेव्हा मी विकेन बाजारामध्ये तेव्हा जो खाणार आहे तो विषमुक्तच अन्न खाईल याच्याकडे माझा कल असतो. कारण ती काळाची गरज आहे. प्रत्येकाने आपली परसबाग करावी. आणि याच्याबरोबरच ना आपल्या जे रब्बी आणि खरीपामध्ये जे जे आपल्याकडं पावसावरती पिकं येतात ते अगदी नैसर्गिक पद्धतीने ज्वारी, गहू, बाजरी, मका, करडई, परत तूर, मूग आणि कडधान्य आणि सगळे धान्य पिकं ही पण ना मी गेली आता दहा वर्षापासून घरी अगदी आम्ही बाजारातून एकही धान्य आणत नाही विकत. शेंगा भुईमुगाच्या असू दे, तिन्ही सीझनला लावते मी. तर शेतीला पूरक व्यवसाय म्हणून जो आपण करतो तो माझ्याकडे त्यासाठी ना गाई आहेत, माझ्याकडे खिलारी गाई आहेत आणि तिची वंशावळ आहे. शिवाय माझ्याकडे थार पारकर आहे आणि गीर गाई आहे. आणि ह्या सगळ्या गायींचा शे जो जे काही शेण पडतं त्याच्यावर आम्ही प्रक्रिया करतो, त्याच्यापासून जीवामृत बनवलं जातं आणि ते सहा दिवस त्याचं विघटन करून पुन्हा ते शेताला खत म्हणून दिलं जातं. शिवाय त्याच्याबरोबर माझ्याकडे देशी कोंबड्यांची पोल्ट्री आणि कडकनाथचा पण माझा प्लांट आहे. शिवाय माझ्याकडे शेळ्या आहेत. मी एक शेळीपासून अनेक शेळ्या केल्या आणि त्यांचा खत मी माझ्या शेतीमध्ये वापरते. तर सेंद्रिय शेती करताना पूर्णपणेच मी सेंद्रिय शेतीसाठी हा वेळ दिलेला आहे. फक्त खतच नाही तर फवारण्याही आजपर्यंत माझ्या सेंद्रियच झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क असू देत, जो एकवीस दिवस लागतो रांजणामध्ये एकवीस वनस्पती भिजून, जो खूप कष्टकारी आहे पण त्याचे इफेक्ट खूप चांगले आहेत. मानवी आहारामध्ये अशा ज्या भाज्या पिकवलेल्या असतील फवारण्या घेऊन त्याचा इतकं चांगलं म्हणजे आपल्याला बेनिफिट्स मिळतं. ते त्या अनुषंगाने मी ज्या फवारण्या आहेत त्या माझ्या सगळ्या नैसर्गिक असतात. गोमित्र असू दे, तंबाखूचं अर्क घेऊन सीताफळांचं आणि द एकवीस वनौषधींचं वेगवेगळ्या प्रकारे ते रांजणामध्ये भिजून हां ते म म्हणजे त्याचं दशपर्णी अर्क करून आम्ही ते फवारण्या केल्या जातात.
बाहेरचे लोक.
आणि हा माझा प्रयोग आज का यशस्वी होतोय ह्याचं मी सांगते, कारण बरेच जेव्हा लोकं माझ्याकडे येतात, पाहुणे मंडळी वगैरे, तेव्हा त्यांना माझ्या भाजीपाल्यांची फळांची चव अगदी व्यापारी पण तुमच्या मॅडम फळांना मागणी आहे मार्केटमध्ये. मी कधी मला सेंद्रिय आहे म्हणून कधी भाव जास्त मागितलेला नाही आहे, पण त्यांच्याकडून जेव्हा चवीचा उल्लेख केला गेला त्यातच माझं सर्टिफिकेट मानते मी. आणि जेव्हा पाहुणे मंडळी आले त्यांनी ना प्रसार केला की हिच्या भाज्यांना खूप चव आहे. असं करत करत ना विदेशातले पण काही पाहुणे आपल्याकडे येऊन गेलेत, परदेशातलेही पाहुणे येत आहेत आणि अगदी कौतुक करत आहेत की खरंच तुझं जे शेतीचं आहे म्हणजे जे उत्पन्न घेतेस तू ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्याला एक चव आहे, जी गोडी आहे ना, जी केमिकल किंवा रासायनिक खाल्ल्यानंतर मिळत नाही, ते जे ऑर्गॅनिक पिकवतं ना आणि ज्याला ऑर्गॅनिकचं महत्त्व आहे तिथंच ते म्हणजे त्याला समजू शकतं. आता मी जे हे माझ्या शेतामध्ये प्रयोग करते, गेल्या सतरा वर्षात आपण अविरत प्रयत्न करतोय, त्याचा खरं तर मला श्रेय जेव्हा मी हे सगळ्यांमध्ये ऑर्गॅनिक शेतीबद्दल किंवा नैसर्गिक शेतीबद्दल जेव्हा मी प्रसार करू लागले, मग सुरुवातीला मी त्यांना खायला द्यायचे की काय फरक आहे त्यांनाही जाणवायचं. जेव्हा बाहेरचे सगळे पाहुणे मंडळी किंवा बाहेरचे जे व्हिजिटर येतात त्यां त्यांच्यामध्ये हा प्रसार होऊ लागला की खरंच ऑर्गॅनिकची चव वेगळी आहे आणि आपल्या शरीराला त्याचे काय फायदे आहेत. त्याच्यामुळे ना हळूहळू सगळे ह्या नैसर्गिक शेतीकडे माझ्या माध्यमातून वळू लागले आणि त्याचंच मला खूप कौतुक वाटतंय की तर तसेच मला सांगावंसं वाटतं की आपल्या भागामध्ये ज्या काही रानभाज्या आहेत त्याच्याकडे पूर्णपणे आजकालच्या पिढीचं किंवा आपलंही जे दुर्लक्ष होतंय, मी असं विनंती करू इच्छिते की सगळ्यांनी त्या रानभाज्यांचं आपल्या परिसरात असतील त्या, म्हणजे जसं की चिगळ आहे, परत आगाडा आहे, आगाडा खूप महत्त्वाची वनस्पती आहे, शिवाय कडवंची आहे, केना कुरडू आहे, सराट्याची भाजी आमच्याकडे खाल्ली जाते, त्या ह्या ज्या काही भाज्या आहेत, चिगळ आहे, घोळ आहे आणि विविध प्रकारचं केना काय म्हणतात पातर, पातर जे एक महत्त्वाची दुर्लभ वनस्पती आहे रानभाजी, तिचाही आहारात त्या त्या सीझनमध्ये देवाने अशी आपल्याला केलेली आहे सिस्टीम की ते खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये चांगले औषधी गुणधर्म जावात जावेत. पण आपण काय करतो की ते खात नाही, बट ते सगळ्यांनी खाल्ले पाहिजेत आणि त्याचा आपल्या शरीराला जसा उपयोग होईल तसा कुठल्याही औषधाने होणार नाही आहे. त्याच्यामुळे माझं अजून एकदा विनंती आहे की सगळ्यांनी रानभाज्यांची अवलंब आपल्या आहारामध्ये करून आपल्या येणाऱ्या पिढ्यांना पण ते त्याचा वारसा द्यावा. तर माझे जे बचत गट आहेत त्या त्यामधील ज्या महिला आहेत त्यांनी अगदी आमचे शेतकरी जे महिला आहेत त्या वर्गाने अगदी आपलं जीवन खूप आनंदाने शेतीचं जगावं ह्याच्यासाठी माझं यूट्यूब चॅनल आहे. मी स्वतःचं मेक ओव्हर केलं पहिल्यांदा आणि महिलांना दाखवून दिलं की मी शेती करते, आधुनिक शेती करते, तुम्ही तसं करू शकता. आणि बऱ्याच महिला त्याच्यामुळे प्रेरित झाल्या आहेत आणि विषमुक्त अन्ना अन्न पिकवून खाण्याकडे त्यांचा कल एक आहे, तो एक वर्ग खूप मोठा होतोय. आज पावसामुळे ते येऊ शकले नाहीत हे माझं हे आहे, पण मला खूप आनंद होतोय सर की ह्याच्यामुळे विषमुक्त अन्नाकडे एक पाऊल माझं नक्कीच पडले आणि त्या माध्यमातून मी बीज बँक माझी जी छोटी आहे दहा वर्ष गेली, आम्ही दहा वर्ष ना विविध बचत गटांमध्ये बिया कशा लावायच्या, देऊन बिया मोफत वाटप करून ना बिया कशा लावायच्या, परसबाग कशी करायची याबद्दल मी ज्ञान देते. आणि प्रत्येक महिलेने आपल्या परिवारापुरतं अन्न कसं पिकवून विषमुक्त भारताकडे कशी वाटचाल करावी किंवा आपलं आरोग्य कसं चांगलं ठेवावं हा माझा आयुष्याचा एक उद्देश आहे आणि त्याच्यावरतीच मी आज काम करते. मी सांगू इच्छिते की आत्तापर्यंत मी जे विषमुक्त शेतीमध्ये जो उपक्रम केला, माझा उद्दिष्टाचं दखल घेतली, ते म्हणजे महाराष्ट्र संवाद न्यूज यांनी मला मंगळवेढ्यामधील नवदुर्गा शेतकरी हा सन्मान दिला. म्हणजे नवदुर्गा विषमुक्त शेती पिकविणारी नवदुर्गा हा बहुमान दिला, सन्मान केला. त्याबद्दल खरंच मी माझ्या आणि माझ्या परिवाराकडून न्यूज चॅनलचे खूप खूप आभार मानते.